Hello dear student, welcome to the class, welcome to the RK Pharma. Finally Maharashtra लोकसेवा आयोगकडनं ॲडव्हर्टिजमेंट आउट झालेली आहे, जी की आहे तुमचं drug inspector, that is DI. यामध्ये टोटल नंबर ऑफ पोस्ट आहे 109. ती याप्रमाणे फर्दर डिवायडेड आहे. ठीक आहे. जी पण तुमची कॅटेगरी वाईज कास्ट आहे, SC, ST, OBC, open, ठीक आहे, EWS, याप्रमाणे तुमच्या वॅकन्सीचं डिवायडेशन झालेलं आहे. फर्स्ट ऑफ ऑल, अजा एकूण पदं आहेत एकूण 16, सर्वसाधारणमध्ये दिली गेलेली आहे 10, महिलांमध्ये आहे 5 आणि खेळाडूमध्ये आहे 1. याप्रमाणे तुम्ही ज्या कुठल्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करता आहे त्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला तुमची पोस्ट किती नंबर ऑफ पोस्ट आहेत त्या शोधायच्या आहेत. ठीक आहे. यानंतर बघा, अर्ज करण्याचा दिनांक जो दिलेला आहे तो आहे 1 ऑगस्ट 2025पासनं ते 21 ऑगस्ट 2025पर्यंत. ठीक आहे. मोस्ट इम्पॉर्टंट डेट आहे 1 ऑगस्ट 2025 ते 21 ऑगस्ट 2025. नंतर बघा, ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा जो अंतिम दिनांक आहे तो आहे 21 ऑगस्ट. कधीपर्यंत? तर 23 वाजून 59 मिनिटापर्यंत, म्हणजे 11 वाजून सायंकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्हाला चालान कंप्लीट करायचे. नंतर बघा, भारतीय स्टेट बँकमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक जो आहे तो आहे 31 ऑगस्ट 2025, म्हणजे 11 वाजून 59 मिनिटापर्यंत तुम्हाला ती कलेक्ट करायची आहे. नंतर चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे तो आहे 25 ऑगस्ट 2025. ठीक आहे. आणि तेही कार्यालयीन वेळेमध्ये 4-5पर्यंत. नंतर बघा, यासाठी तुम्हाला एज क्रायटेरिया काय आहे आणि मिनिमम क्वालिफिकेशन काय असणार आहे ते बघून घेऊया एकदा. ठीक आहे. बघा, जर तुम्ही UR candidate असेल तर URसाठी आहे 38 इयर्स. त्यानंतर तुम्ही मागासवर्गीय, अनाथ वगैरे बिलॉंग करत असेल तर तुम्हाला 43 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म फिल करता येतं. ठीक आहे. याचं मिनिमम जो एज क्रायटेरिया दिलेला आहे तो आहे 18 इयर. किती आहे? 18 इयर. नंतर बघा, तुम्ही जर प्रावीण्य प्राप्त केलेलं असेल खेळाडूमध्ये आणि तुम्ही URमधनं बिलॉंग करत असेल तर तुम्हाला 43 वयाच्या 43व्या वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म फिल करता येतो. नंतर मागासवर्गीय असेल आणि अनाथमध्ये मोडत असेल तर 43 वर्ष आणि माजी सैनिक वगैरे असेल तर सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष. ठीक आहे. आणि दिव्यांग उमेदवार असेल तर 45 वर्षापर्यंत तुम्हाला ते अप्लाय करता येतं. नंतर बघा, इथे काय दिलेलं आहे? मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग, अनाथ आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलतेची सवलत यापैकी कोणतीही अधिकतम असलेली एकच सवलत देय राहील. जी अधिकतम असेल तीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील, कुठली पण एक. ठीक आहे. नंतर बघा, एज्युकेशनल क्रायटेरियामध्ये दिलेलं आहे की तुम्हाला डिग्री इन फार्मसी हवं आहे किंवा फार्मास्युटिकल सायन्समध्ये किंवा medicine with a specialization in the clinical pharmacological or microbiology. ठीक आहे. नंतर बघा, शैक्षणिक अर्हता. शैक्षणिक अर्हता ही विहित केलेल्या अंतिम दिनांकास संबंधित शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. जो तुमचा लास्ट डेट दिला आहे 21 ऑगस्ट 2025, या बिफोर तुम्हाला सर्व तुमचं डिग्री वगैरे तुम्हाला कंप्लीट असायला, तुमच्याकडे असायला हवं. ठीक आहे. नंतर बघा, यामध्ये तुमचा एक पेपर पॅटर्न वगैरे कसा आहे आणि अर्ज कसा करायचा ते दिलेलं आहे. बघा, तुम्हाला MPSCला एक प्रोफाईल तयार करायचं असतं. आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीवर यापूर्वी विहित पद्धतीने नोंदणी केली नसल्यास नोंदणी करून एक प्रोफाईल तयार करावं लागतं. खाते तयार केलेले असल्यास ते अद्ययावत करण्याची आवश्यकता असल्यास अद्ययावत करणे. काही इम्पॉर्टंट असेल तर तुम्ही त्याला एडिट करून अप्लाय करू शकता त्या प्रोफाईलवरनं सुद्धा. ठीक आहे. नंतर बघा, यासाठी तुम्हाला कुठली कुठली कागदपत्र हवं आहे तेही PDF फॉर्ममध्ये कमाल आणि किमाल दोन्हीही सायझेस इथे मेन्शन केले गेलेले आहे. सर्वात आधी तुमचं जो SSCचं नावाचा पुरावा आहे तो तुम्हाला PDFमध्ये 50 ते 500 या KBच्या बिटवीनमध्ये तुम्हाला ते अपलोड करायचं असतं, 50 to 500. ठीक आहे. नंतर बर्थ सर्टिफिकेट, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याचा पुरावा 2025-26 मेन्शन केलेला आहे. ठीक आहे. वैध नॉन क्रिमिलेयर 2025-26 करंटली हवं आहे. पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा, पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा असेल तर. ठीक आहे. अनाथ आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा. नंतर बघा, खेळाडू आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा, क्रीडा प्रमाणपत्र पडताळणी. ठीक आहे. नंतर अराखीव महिला, मागासवर्गीय, आदुख, खेळाडू, दिव्यांग, अनाथ, माजी सैनिक आरक्षणाचा दावा असल्यास अधिवास प्रमाणपत्र. ठीक आहे, डोमासाईल. नंतर SSC नावात बदल झाल्याचा पुरावा. नंतर मराठी ज्ञान भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा तुम्हाला इथे प्रोव्हाइड करायचा आहे. नंतर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. ठीक आहे. नंतर बघा, तुमचं अप्लिकेशन फी किती आहे ते इथे दिलेलं आहे. URमधनं फॉर्म फिल करत असेल तर 394 रुपीज, ठीक आहे. आणि कॅटेगरीमधनं तुम्ही जर बिलॉंग करत असाल तर तुमच्याकरिता असेल चालान 294 रुपीज, ठीक आहे. आणि हा नॉन रिफंडेबल असणार आहे, ठीक आहे. आणि प्लस बँक चार्जेससुद्धा असतील. नंतर बघा, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला हा परीक्षा शुल्क भरायचा आहे. भारतीय स्टेट बँक तसेच प्रणालीद्वारे उपलब्ध करून दिलेल्या कोणत्याही एका पेमेंट गेटवेच्या माध्यमातून क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड अथवा नेट बँकिंगद्वारा परीक्षा शुल्क अदा करता येईल तुम्हाला, ठीक आहे. नंतर बघा नेक्स्ट, ठीक आहे. तर ही आहे आपली जाहिरात. यानंतर आपण बघणार आहोत यामध्ये सिलेबस, ठीक आहे. नेक्स्ट बघा, ड्रग इन्स्पेक्टर जो तुमचा एक्झामिनेशन असणार आहे तो प्रश्न एकूण असणार आहे तुम्हाला 100, गुण असणार आहे 200. त्यासाठी तुम्हाला जो वेळ दिला गेला आहे तो आहे 60 मिनिट आणि तुमचा जो दर्जा असणार आहे तो पदवीवरती असणार आहे. माध्यम असणार आहे इंग्रजी आणि तुमचं प्रश्नांचं स्वरूप जो असणार आहे तो असणार आहे मल्टिपल चॉईस क्वेश्चन, ठीक आहे. MCQ फॉर्मॅटमध्ये तो असणार आहे. नंतर बघा, निगेटिव्ह मार्किंग करता काय आहे, प्रत्येकी 4 चुकीच्या उत्तरांसाठी एका प्रश्नाचे गुण वजा करण्यात येणार आहे, ठीक आहे. एका प्रश्नाचे गुण वजा करण्यात येतील प्रत्येकी 4 क्वेश्चन्स करता, ठीक आहे. अंतिम गुणवत्ता यादी ही वस्तुनिष्ठ परीक्षेतील व मुलाखतीतील एकत्रित गुणांवर आधारित असेल. आधी तुमचा हा MCQ होईल, MCQ, त्यानंतर तुमची लिस्ट येईल आणि लिस्टनंतर तुमचा इंटरव्ह्यू असेल. नंतर बघा, खालील अभ्यासक्रम आहे, कुठल्या कुठल्या टॉपिक वाईज तुम्हाला दिलेला आहे, कुठल्या कुठल्या सब्जेक्टमध्ये कुठला टॉपिक तुम्हाला करायचा आहे. First of all physiology, pathophysiology, pharmacology and toxicology. यामध्ये फिजिओलॉजीमध्ये composition, function of blood elements, नंतर कोॲग्युलेशन्स ऑफ ब्लड, नंतर blood group, blood component, manufacturing, whole human blood, blood बँकमध्ये ऑपरेशन्स अँड रिक्वायरमेंट, पॅथोफिजिओलॉजीमध्ये STD, AIDS, hypersensitivity, HBsAg, नंतर फार्माकोलॉजीमध्ये factor modifying drug action, drug affecting coagulation, anti hypertensive drug, antipyretic, anti analgesic, antitussive, sedative, hypnotic, opioids, NSAID, Local anaesthetic, chemotherapeutic agent including anti cancer drug, antifungal agent, drugs affecting CNS, anti-diabetic drug, contraceptive drug, hormones, drug acting on uterus. नंतर टॉक्झिकोलॉजीमध्ये classifications of poison, chelating agent, heavy metals and antidote. मायक्रोबायोलॉजीमध्ये तुम्हाला sterilization procedure, aseptic technique, disinfection, pyrogen, LAL test, assay of antibiotic, vitamin, biochemical, serological, virological techniques, BOD, different media, microbial, drug, drug resistance, microbial limit test, pathogenic organism of common occurrences. नंतर बायोकेमिस्ट्रीमध्ये आहे biochemistry and chemistry of drug, DNA, RNA, nucleic acid and component, enzyme, metabolism of protein, carbohydrate, lipids, recombinant technology and its application, immunological product, vaccine sera, then isomer, tautomers, fermentation, synthesis of antibiotic, diazo reaction, chemistry of steroid. नंतर dosage form, sustain release dosage form, enteric coating, new drug, parenteral drug, GMP. नंतर good laboratory practices, routes of administration, preservative, suspending, emulsifying agent, types of vehicle, types of water, storage condition for pharmaceutical. Next बघा, principle and application for analysis, UV spectra, IR, HPLC, GLC, atomic absorption, HPTLC, LCMS, limit test, heavy metal, device and suture. Then सर्जिकलमध्ये medical device and suture, law, misbranded standard, spurious. ठीक आहे. नंतर बघा, जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला काय विचारलं जाईल? National Health Programme, DPCO, NPPA, narcotic drug, poison, pharmaceuticals related आहे. ठीक आहे. नंतर essential drug, central category authority, nutraceuticals, magic remedies act and rules, then import of drug and cosmetic, central CDL, Central Drug Laboratory, WHO, GMP, identifications, current events, Consumer Protection Act, Right to the Information Act. नंतर इंटेलिजन्सी टेस्ट. ठीक आहे. हा झाला तुम्हाला जो सिलेबस तुम्हाला कव्हरअप करायचा आहे. आणि आता तुमचं एक्झामिनेशन स्केड्यूल काय असणार आहे की एक्झाम कधी असेल? नियर अबाउट आफ्टर 3 मंथ तुमची एक्झामिनेशन मे बी असू शकतं, बट बिफोर पण असू शकतं. ठीक आहे. सो त्या अकॉर्डिंग तुम्हाला आता काय करायचं आहे? प्रिपरेशन करायचं आहे. ठीक आहे. So thank you for watching. भेटूया नेक्स्ट क्लासमध्ये.